अहिल्यानगर जिल्ह्यातील धरणे साठ टक्के भरले. कोणत्या धरणात किती आहे पाणीसाठा? अहिल्यानगर जिल्ह्यात यंदा मे महिन्यात झालेल्या जोरदार अवकाळी आणि मान्सूनपूर्व पावसाने शेती आणि धरणांच्या पाणीसाठ्यावर मिश्र परिणाम केला आहे. या पावसामुळे कांदा, उन्हाळी बाजरी, भुईमूग आणि फळबागांचे नुकसान झाले असले तरी जिल्ह्यातील प्रमुख धरणे, गावतळी आणि पाझर तलावांमध्ये मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक झाली आहे. सोमवारी दोन जून दोन हजार पंचवीस रोजी जिल्ह्यातील धरणांमध्ये साठ टक्क्यांहून अधिक पाणीसाठा नोंदवला गेला, जो गतवर्षी याच कालावधीत केवळ तेवीस टक्के होता. सीना, घोड आणि मुळा धरणांमध्ये पाण्याची पातळी वाढली असून विहिरी आणि बोरवेल्सच्या पाणी पातळीतही सुधारणा झालेली आहे. जिल्ह्यातील धरणांमध्ये मान्सूनपूर्व पावसामुळे मोठ्या प्रमाणात पाण्याची आवक झाली आहे. सोमवारी दोन जून दोन हजार पंचवीस रोजी नोंदविलेल्या आकडेवारीनुसार सीना धरणात एक हजार नऊशे ब्याण्णव दशलक्ष घनफूट पाणीसाठा, जो की त्र्याऐंशी टक्के आहे. घोड धरणात चार हजार एक दशलक्ष घनफूट, जो की सहासष्ट पॉईंट ब्याण्णव टक्के आहे आणि मुळा धरणात आठ हजार नऊशे त्रेसष्ट दशलक्ष घनफूट, जो की चौतीस पॉईंट सत्तेचाळीस टक्के पाणीसाठा आहे. भंडारदरा धरणात दोन हजार सातशे एकोणीस दशलक्ष घनफूट, जो की चोवीस पॉईंट त्रेसष्ट टक्के आहे. निळवंडे धरणात दोन हजार तीनशे सदोतीस दशलक्ष घनफूट, जो की अठ्ठावीस पॉईंट नऊ टक्के आहे आणि आढळा धरणात पाचशे अठ्ठेचाळीस दशलक्ष घनफूट, जो की एक्क्याण्णव पॉईंट सात टक्के आहे. खैरी, विसापूर, मांड ओहोळ, मुसळवाडी आणि टाकळीभान धरणांमध्येही पाणीसाठा वाढला आहे. गतवर्षी या कालावधीत धरणांमधील पाणीसाठा केवळ तेवीस टक्के होता, तर यंदा साठ टक्क्यांहून अधिक पाणीसाठा आहे, ज्यामुळे खरीप आणि रब्बी हंगामासाठी पाण्याची उपलब्धता वाढवली आहे.